संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. माधुरी हत्तीणीच्या परतीसाठी शिवसेनेचे गौरव नायकवडी यांचा पाठिंबा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी शिवसेनेचे सांगली समन्वय गौरव नायकवडी यांनी पाठिंबा दिला आहे. महादेवी हत्तीणी ही नांदणी गावच्या बारा वर्षाच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग असून तिच्याशी अनेक भाविकांचे भावनिक नाते जोडले आहे. गौरव नायकवडी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून महादेवीच्या परतीसाठी पूर्ण ताकदीनिशी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले आहे. वनतारा प्रशासनानेही महादेवीला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कोल्हापूरमध्ये परत आणण्याची तयारी दर्शवली आहे.
मी या ठिकाणी आलेलो आहे, महाराजांचं दर्शन घेतलंय आणि गावाच्या वतीनं असेल, हुतात्मा संकुलाच्या वतीनं असेल आणि शिवसेनेच्या वतीनं मी इथं पाठिंबा देण्यासाठी आलो. आपल्या जी मागणी होती, हत्ती माधुरी हत्ती आपल्या इथं आला पाहिजे परत, त्या संदर्भात परवाच दिवशी म्हणजे दोन दिवसापूर्वीच श्रीकांत शिंदे साहेबांनी आनंद साहेब आनंद अंबानी यांना फोन लावला होता आणि धैर्यशील दादा खासदारांना त्या संदर्भात तिथं जाऊन तुम्ही सूचना द्या आणि सीईओ यांना घेऊन जाऊन तिथं मिटिंग करा असं सांगितलं, आमचं ठरलं आणि खासदार साहेब इथं पुढं आले. तर शिंदे साहेब सुद्धा ह्या संदर्भात लक्ष घालतील आणि तो आपला हत्ती लवकरच माधुरी आपल्या नंतर दारात येईल अशी मी आशा व्यक्त करतो. जी दोन्ही बाजू असतील, लोकांचा उठाव असेल, सर्वांचं जनमत असेल आणि त्याचबरोबर कायदेशीर बाजू जी असेल त्या दोन्ही बाजूंना आपण ही लढाई लढून आपले माधुरी हत्ती इथं आणायचा आहे. त्यासाठी क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या कुटुंबासह आम्ही आपल्या पाठीशी आहोत एवढं सांगतो. हुतात्मा संकुल सुद्धा आपल्या पाठीशी आहे.